जमीन महसूल प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, सनदची अट रद्द. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. राज्यातील जमीन महसूल प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी राज्य सरकारने बुधवारी दिनांक दहा आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. अकृषिक परवानगीची अट रद्द केल्यानंतर आता त्यापुढील सनद घेण्याची अट रद्द करण्यात आली आहे. या संदर्भातील महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक दोन हजार पंचवीस महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत मांडले. या निर्णयाचे सत्तारूढ विरोधकांनी स्वागत केले. एकोणीसशे सहासष्टच्या जमीन महसूल संहितेमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा दरम्यान सुधारणा करून रहिवासी आणि वाणिज्यिक वापरासाठी एन ए अकृषिक परवानगीची अट यापूर्वी शिथिल करण्यात आली होती. मात्र त्यानंतर सनद घ्यावी लागत असल्याने प्रक्रियेत क्लिष्टता होती. आता ही अट पूर्णपणे काढून टाकण्यात आली असून त्याऐवजी नाममात्र प्रीमियम अधिमूल्य आकारला जाणार आहे. नवीन प्रीमियमचे दर रेडी रेकनरनुसार. जमिनीच्या वापरासाठी आता सनदची गरज नसून रेडी रेकनरच्या बाजार मूल्य आधारावर प्रीमियम भरून वापर नियमित करता येईल. एक हजार चौरस मीटरपर्यंत रेडी रेकनरचा शून्य पॉईंट एक टक्का, एक हजार एक ते चारशे चौरस मीटरपर्यंत रेडी रेकनरच्या शून्य पॉईंट पंचवीस टक्के, चार हजार एक चौरस मीटर व त्यापुढील भूखंडासाठी रेडी रेकनरचा शून्य पॉईंट पाच टक्के. या बदलामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणाऱ्या करात किंवा शुल्कात कोणतीही कपात होणार नसून त्यांना त्यांचा मोठा वाटा मिळणार असल्याचेही सरकारने स्पष्ट केले. आमदार विक्रम काळे, प्रवीण दटके, योगेश सागर, रमेश बोरनारे, जयंत पाटील यांनी विधेयकाचे स्वागत केले. काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी यावेळी शेतजमिनी वाचवण्याचा मुद्दा उपस्थित केला. शहरीकरणामुळे कृषी जमीन कमी होत चालली आहे आणि दुसरीकडे पुरामुळे नदीकाठची जमीन खरडून जात आहे. त्यामुळे कृषक जमीन टिकवणे हे मोठे आव्हान असल्याचे मत त्यांनी मांडले.